नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आम्ही तुमचं फार्मर आयडी कार्ड बनवून देतो. तुमचे डॉक्युमेंट आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, पॅन कार्ड, सातबारा होर्डिंग हे डॉक्युमेंट तुम्ही पाठवा आम्हाला व्हॉट्सअपला, आम्ही तुम्हाला तुमचं फार्मर आयडी कार्ड बनवून देतो. असे जाहिराती बऱ्याच व्हॉट्सअपवर तुम्हाला फिरलेल्या दिसत आहेत, तुमच्यापर्यंत पण पोहोचले असतील. पण सावधान व्हा, हे तुम्हाला ब कार्ड बनवून न देता तुमच्याकडून फसवणूक केली जाईल. पण खरंच फार्मर आयडी कार्ड डाऊनलोड करणं गरजेचं आहे का? तुम्हाला फार्मर आयडी कार्ड लागणार आहे का? त्यासाठी किती पैसे लागणार आहेत? ह्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आपण, कारण आपण असे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, शासनाने ॲग्रीस्टॅक अंतर्गत किसान ओळखपत्र म्हणजेच फार्मर आयडी रजिस्ट्रेशन बऱ्याच दिवसापासून चालू केले आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटीच्या वर शेतकऱ्यांनी आपले रजिस्ट्रेशन त्यात केलेले आहे. पण शेतकरी मित्रांनो, किसान ओळखपत्र ह्यामध्ये शे-, शासनाने तुमची शेतकऱ्यांची एक वैयक्तिक माहिती आणि तुमच्या सातबाऱ्याची माहिती ह्या दोनच गोष्टी आता सध्याच्याला एकत्र केलेल्या आहेत. कारण त्यामध्ये अजून काही गोष्टीचं भर पडणार आहे, म्हणजेच तुमचं किसान क्रेडिट कार्ड असो, तुमच्या शेताची पिकाची माहिती असो, तुमचं बँक पासबुक, ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये अजून ॲड करायच्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला आत्ताच कार्ड बनवून देतील असं अधिकृतरित्या अजूनही काही जी आर आलेला नाही. त्यामुळे तुम्ही कार्ड बनवायच्या भानगडीत अजिबात जाऊ नका, कारण तुम्हाला कार्ड कुठल्याही शासनाच्या योजनेत लागणार नाहीये, तुम्हाला कुठेच कार्डची कॉपी लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला कार्ड बनवावंच असं काही गरज नाही. तुम्हाला फक्त ॲग्रीस्टॅकचा एक विशिष्ट क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी क्रमांक तोच लागतो. तो फार्मर आयडी क्रमांक कसा काढायचा हे अगदी सोपं आहे. वर आय बटनवर व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओ पाहून अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही farmer I D card number कसा घ्यायचा हे तुम्ही पाहू शकता, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओची लिंक आणि वेबसाईटची लिंक हे दोन्ही पण तुम्हाला देईल. तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे, तुम्ही अगदी तुमचा आधार कार्ड टाकून लगेचच्या लगेच तुम्ही विशिष्ट क्रमांक तो मिळवू शकता आणि तोच सध्याच्याला गरज पडत आहे. कुठे पण कोणत्याही शासनाची योजना तुम्हाला घ्यायची असेल लाभ, तर फक्त तुम्हाला फ-, विशिष्ट क्रमांक फार्मर आयडी नंबरच तुम्हाला लागत आहे, ना की तुम्हाला कार्ड लागणार आहे. त्यामुळे तुम्ही ते भानगडीचा विषय सोडून द्या आणि प-, फसवेगिरीपासून थोडं सावध राहा, कारण कोणी पण आलं की टार्गेट फक्त शेतकऱ्यांना आणि गरीब व्यक्तींनाच करतो. त्यामुळे तुम्ही सावध राहा, जागृत व्हा. शासनाने जी वेबसाईट ॲग्रीस्टॅकची दिली होती त्यावर अधिकृतरित्या अशी कुठली माहिती दिली नाही की त्यातून तुम्ही कार्ड बनवून घेऊ शकता किंवा प-, कार्ड डाऊनलोड करून घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. ज्यावेळेस अशी शासनाने अपडेट येईल ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवलं जाईल. तोपर्यंत आपल्याशी असेच जोडून राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया मित्रांनो पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.